बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कपाशी पिकाची वाढ अजून पण होत नाही आहे. त्यांची वाढ जिथे आहे तिथेच थांबून आहे. त्याचं कारण म्हणजे मधातल्या काळामध्ये जो काळा मावा आहे त्या काळा मावाच्या प्रकोपामुळे वरच्या जे शेंडावरचे पाणी आहे तो शेंडा पूर्णपणे असा कोकडे झाले होते, ज्यामुळे जे पराठीची वाढ आहे ते वाढ त्या प्रमाणात शेतकऱ्यांनी काय केलं, वारंवार त्यावर मोनोची फवारणी घेतली. मोनो ॲसिडेटची फवारणी घेतल्यामुळे काय होतंय, चुरड्या जास्त प्रमाणात जे आपले वरचे पाणी लवचिक तुम्हाला दिसून पडते की शेतकरी समजतात, त्यामुळे आपली पराठी वाढू नये. त्यामुळे काय होते, जास्त लवचिकता असल्यामुळे रोग इतका जास्त जोर काढतो, त्यामुळे जो शेंड्यावरचे पाणी आहे ते पुन्हा जास्त कोकडे होत गेले आणि जो काळ्या मावाचा प्रकोप आहे तो वाढतच गेला. आता मी बघत असता ह्या प्लॉट माझा या अगोदर मी तीन व्हिडिओ टाकले आहे की पहिल्या जेव्हा फवारणी घेतली होती त्यावेळेस काय कंडिशन होती आणि त्याच्यानंतर आणि दोन व्हिडिओ मी टाकले त्यावेळेस काय कंडिशन होती. आणि यावर माझा आता फक्त दुसरा फवारा झाला आहे तो म्हणजे पंधरा ऑगस्टला. या प्लॉटवर पंधरा ऑगस्टला मी दुसरी फवारणी घेतली. त्याच्या व्यतिरिक्त मी जास्त फवारणी घेतल्या नाही. पहिली ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकला होता तो आणि हे आता पंधरा ऑगस्टची दुसरी फवारणी. खूप जास्त प्रमाणात मी फवारण्या घेत नाही, कारण तीन ते चार फवारण्यात मी यामध्ये कपाशी पिकाचं नियोजन करतो. त्यामध्ये दुसरी फवारणी घेतली मी पंधरा ऑगस्टला. त्याच्या अगोदर जे फवारणी घेतली होती त्यामध्ये मी इमिडाक्लोप्रिड तीस पर्सेंटवाला वापरलं होतं, ज्याकरता चुरडा नाही यावा, जास्त दिवसापर्यंत आपल्याला लंब नियंत्रण मिळावं. आता त्यावेळेस काय झालं, त्या मधातल्या काळात मी फवारणी घेतली आणि त्याच्या आठ दहा दिवसात कपाशी पिकावर काळ्या मावाचा खूप जास्त प्रमाणात अटॅक झाला. तर त्यावेळेस माझ्या इमिडाक्लोप्रिड तीस पर्सेंटची फवारणी घेतली होती. सिस्टेमिक ते इन्सेक्टिसाइड असल्यामुळे काय झालं, त्यावर माव्याचा जोड काढला नाही आणि पराठीची वाढ निरंतर सुरू राहिली, ज्यामुळे पराठी माझी वाढून आली.